नमस्कार मित्रांनो, Technical Gyan And New Updates या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की पोळ्याच्या दिवशी सोने चांदीच्या दरात घसरण, जाणून घ्या आजचे नवे दर काय असतील. मित्रांनो, आज पोळ्याच्या दिवशी सोने चांदीचा दर कसे आहेत, चला तर जाणून घेऊया. मित्रांनो, गेल्या महिन्यात सोन्या चांदीच्या दरात अस्थिरता दिसून आली. ऑगस्ट महिन्यात सोन्या चांदीच्या दरात चढ उतार दिसून आले, पण रविवारी सप्टेंबर महिन्याच्या पहिल्याच दिवशी मात्र सोन्याच्या दरात घसरण पाहायला मिळाली आणि ग्राहकांना दिलासा मिळाला. आज पोळ्याच्या दिवशी सोन्या चांदीचे दर कसे आहेत, चला तर बघूया. मित्रांनो, सोन्या चांदीचे दर काय असतील? बुलियन मार्केट या वेबसाईटनुसार बावीस कॅरेटसाठी दहा ग्रॅम सोन्याची किंमत पासष्ट हजार आठशे एक्क्याऐंशी रुपये तर चोवीस कॅरेटसाठी एकाहत्तर हजार आठशे सत्तर रुपये इतकी आहे. याशिवाय दहा ग्रॅम चांदीची किंमत आठशे एकावन्न रुपये आहे, म्हणजेच चांदी पंच्याऐंशी हजार नव्वद रुपये किलोने विकली जात आहे. त्याचप्रमाणे रविवारी सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या दिवशी सोन्याच्या किमतीमध्ये घसरण दिसून आली, पण एक सप्टेंबर दोन हजार चोवीसचा सोन्याचा दर चोवीस कॅरेटसाठी एकाहत्तर हजार आठशे सत्तर रुपये होता, तर चांदीचा दर पंच्याऐंशी हजार ऐंशी रुपये प्रति किलो होता. यावरून तुमच्या लक्षात येईल की आज सोन्याच्या दरात चढ उतार झालेली नसून चांदी फक्त दहा रुपयांनी वाढलेली आहे. मित्रांनो, तुमच्या शहरातील बावीस आणि चोवीस कॅरेट सोन्याचा दर काय असेल? Mumbai मध्ये बावीस कॅरेट सोन्याची किंमत प्रति दहा ग्रॅम पासष्ट हजार सातशे बासष्ट रुपये आहे, तर चोवीस कॅरेट सोन्याची किंमत एकाहत्तर हजार सातशे चाळीस रुपये प्रति दहा ग्रॅम आहे. तसेच Pune मध्ये प्रति दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचा दर पासष्ट हजार सातशे पासष्ट रुपये आहे, तर चोवीस कॅरेट सोन्याचा दर एकाहत्तर हजार सातशे पंचेचाळीस रुपये इतका आहे. तर Nagpur मध्ये प्रति दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचा दर पासष्ट हजार सातशे बासष्ट रुपये आहे, तर चोवीस कॅरेट सोन्याचा दर एकाहत्तर हजार सातशे पंचेचाळीस रुपये इतका आहे. तर नाशिकमध्ये प्रति दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचा दर पासष्ट हजार सातशे रुपये इतका आहे, तर चोवीस कॅरेट सोन्याचा दर एकाहत्तर हजार सातशे रुपये इतका आहे. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळेल.